जय शिवराय मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत गडांच्या बुरुजांबद्दल. बुरुज काय असतो, कुठे असतो, तो का बरं बांधतात, त्याच्यामध्ये काय काय अवयव असतात, अजून त्याच्यामध्ये त्याची बांधणी कशी करतात, त्याची रचना कशी असते, त्याचे विविध उपयोग काय असतात, या सगळ्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया. तर बुरुजाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात, तर त्याला म्हणतात वॉच टॉवर, जे की सध्या आपण बघतो जंगल एरियाजमध्ये किंवा वाळवंट किंवा मग फॉरेस्ट एरिया जे असतात तिथे असे दूरवर लोखंडी वॉच टॉवर उभे केलेले असतात. त्यांचा का उपयोग असतो की जंगलामध्ये झाडं असतात, पण मग झाडांमुळे दूरच्या एरियामध्ये आपल्याला लक्ष ठेवता येत नाही. मग त्यामुळे वॉच टॉवरवर गेल्यावर काय होतं की दूरच्या प्रदेशातही आपल्याला लक्ष ठेवता येतं, तिकडे काय हालचाल चालू आहे काय नाही. तर हाच उपयोग असतो बुरुजांचाही. म्हणजे बुरुजावरून आपल्या इकडे फॉरेस्ट एरियामध्ये जे बांधले आहेत त्यांची एक संकल्पना आलेली आहे. मग ते बुरुज काय होते, कसे होते, तर आपल्याला माहीत आहे की आपल्याकडे जे दुर्ग आहे ते गिरिदुर्ग आहेत. मग त्यांच्यावर तटबंदी असायची. तटबंदी म्हणजे काय, तर किल्ल्यांना जे कंपाऊंड वॉल म्हणतो किंवा किल्ल्यांना जे कुंपण असतं बाहेरच्या गोष्टींपासून संरक्षणासाठी, त्याला म्हणतात तटबंदी. मग या तटबंदीच्या मध्ये मध्ये काही ठिकाणी जो बाहेर आलेला गोल भाग असतो, की गोल किंवा वेगवेगळे आकार असतात, तो थोडा एक्स्ट्रा बाहेर काढलेला भाग असतो, त्याला म्हणतात बुरुज. मग त्याचेही वेगवेगळे प्रकार असतात. पण मग त्याची बांधणी कशी करतात, तर बुरुज बांधण्यासाठी त्याचा पाया भक्कम असायला पाहिजे असतो. तेव्हा जेव्हा बुरुज बांधतात तेव्हा त्याच्या पायाला म्हणजे तटबंदीच्या बाजूला ती जागा आधी न्याहाळली जाते. तिथे दगड असेल, खडक असेल तर काही खडक खोदून त्यामध्ये भक्कम पाया तयार केला जातो, जो की वरच्या बाजूपेक्षा खालची बाजू ही जास्त मोठी असते आणि मग वर थोडीशी निमुळती होत जाते. कशासाठी खालचा पाया भक्कम का पाहिजे असतो, तर आपल्याला माहिती आहे की बुरुजांवर आधी तोफाही ठेवल्या जायच्या. तोफा फार मोठे मोठे असतात, त्यांचा तोफेचा पल्ला हा फार मोठा असतो. मग एवढी पॉवर जेव्हा जनरेट होते, एवढी शक्तीने जेव्हा तो तोफ गोळा फेकला जातो तेव्हा त्याचा हादरा खाली बसत असतो. मग तो हादरा बसून बुरुज खिळखिळा होऊ नये, बुरुजाला तडे जाऊ नये, यासाठीचा पाया भक्कम केला जातो. यासाठी बुरुजाचा पाया जो आहे तो मोठा बांधला जातो, मजबूत बांधला जातो आणि मग त्यावर हळूहळू हळूहळू बांधकाम करत वर येऊन वर असा गोल बुरुज करतात.
मग बुरुजाला वरचे अवयव काय काय असतात? तर बुरुजामध्ये असते जिभी, चर्या, त्यानंतर असते फांजी, त्यानंतर असतात जंग्या. आता हे सगळे जे नावं आहेत हे जुन्या काळातले नावं आहेत, हे तुम्हाला ओळखीचे असतील असं नाही. तर मग यांचा एक एक अर्थ मी सांगतो. तर काय होतं की आपण जेव्हा गडकोटावर जातो तर गडकोट कसे पाहिले पाहिजे? आपण जेव्हा बुरुजावर जातो तर बुरुजावर आपण काय करतो? फक्त फोटो काढतो. नाही, आपण जेव्हा बुरुजावर जातो, गडकोटावर जातो, तेव्हा तिथल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांचा प्रत्येक गोष्टीचा काही ना काही उपयोग असतो. त्याची बांधण्याची वेगवेगळी पद्धत असते, त्याची शैली असते, त्यांनी त्याच्यावर किती मेहनत घेतलेली असते हे आपल्याला माहिती पाहिजे असतं. सो ते तुम्हाला आज सांगतो मी की समजा बुरुजावर गेलो तर बुरुज बघायचा कसा. जेव्हा आपण एखाद्या कोणत्याही बुरुजावर गेलो, गडकिल्ल्यावर, तर तिथे जेव्हा आपण बुरुज खालून बघतो तेव्हा आपल्याला उंच असा उभा गोल दिसतो. त्यामध्ये बारीक बारीक फटा ठेवलेल्या असतात खिडक्यांसारख्या, त्यांना म्हणतात जंग्या. त्या जंग्यांचा उपयोग काय असेल? जंग्या म्हणजे काय की वरच्या बाजूने जो बुरुज असतो, बुरुजाच्या वर छोटी तटबंदी असते, त्या तटबंदीच्या आतून आपल्याला एक छोटं छिद्र आतमध्ये गेलेलं दिसतं, ते बाहेरच्या दिशेने गेलेलं असतं आणि ते वेगवेगळ्या अँगलमध्ये असतं, वेगवेगळ्या कोनांमध्ये असतं. काही सरळ सरळ तर नसतातच, पण तिरपे, काही जास्त तिरपे, असे वेगवेगळे असतात. मग त्यांचा उपयोग काय असेल तर पूर्वीच्या काळी जेव्हा युद्ध व्हायचं किंवा समजा किल्ल्यावर कोणाचा हल्ला होणार असेल तर आधी पलीकडून शत्रू सैन्य येतं, मग त्यावर हल्ला करण्यासाठी, लपवून हल्ला करण्यासाठी त्या काळी आपल्याकडे दगडगोटे वापरत असत, भाले वापरत असत, धनुष्यबाणाचे बाण वापरत असत. काही ठिकाणी म्हणतात की तेल वापरत होते, उकळतं तेलही वापरत होते. तेलाचाही संदर्भ सांगेन मी तुम्हाला की कुठे वापरलं गेलं जास्त. त्यानंतर अशा बऱ्याचशा गोष्टी असतात. मग त्या ज्या चर्या असतात, जंग्या असतात, त्या जंग्यामधून त्यांना लक्ष वेधायला सोपं जातं, कारण पलीकडच्या माणसाला दिसत नाही की बुरुजावर कोणी, पण बुरुजावरच्या माणसाला त्या जंग्यामधून सगळं पूर्ण खालचा भाग दिसतो. इथून बाण सोडला की तो खालीच जाणार, इथून दगड जरी टाकले छोटे छोटे तरी ते खाली जाणार. आणि मग वरून जेव्हा दगड पडतो तेव्हा गुरुत्वाकर्षणाच्या शक्तीने त्याची स्पीड वाढते आणि जर तो डोक्यात पडला तर माणूस बेशुद्धच होणार. असा उपयोग त्या जंग्यांचा असतो. आता काही म्हणतात की जंग्यामधून उकळतं तेलही सोडत असेल, हे काही ठिकाणी होऊ शकतं, पण सर्वच ठिकाणी उकळतं तेल टाकणं हे काही शक्य नाही आहे. कारण ते तेल गरम करणं, मग ते गरम तेल त्यात टाकणं, पुन्हा तेल संपल्यावर पुन्हा गरम करणं, ही प्रोसेस जरा लेंदी आहे, खूप मोठी आहे. सो ते काही ठिकाणी होत असत, काही ठिकाणी नाही. हा झाला जंग्यांचा विषय. त्यानंतर चर्या म्हणजे काय? तुम्ही पाहत असाल आजकालच्या आपण घरांवर, आजकाल म्हणण्यापेक्षा की काही काळ आधीच्या घरांवर पाकळ्यांसारखे किंवा असे त्रिकोणी असे डिझाईन करत असत घरांच्या वरची जी काही भिंत असते त्याच्यावर. तर अशीच डिझाईन, असंच जी काही नक्षीकाम म्हणूयात किंवा बांधणी म्हणूयात, ही गडकिल्ल्यावर होती, तटबंदीवर किंवा बुरुजाची जी तटबंदी असते त्याच्यावर. ती अशी पाकळ्यांची असते, एक पाकळी त्याच्या बाजूला दुसरी पाकळी, अशा पाकळ्यांच्या रांगा होत्या बुरुजांच्या वर. त्याच्याने काय होतं तर जसं की जंग्यांमधून आपल्याला दगड किंवा बाण मारायला उपयोगी पडत होते, तसंच या चर्यांमधून, म्हणजे चर्या म्हणजे असा दोन पाकळ्या झाल्या, त्यांच्यामधून जी जागा दिसते आपल्याला, तर त्या चर्याच्या आड लपून शत्रूंवर आपल्याला बाण भाले मारता येत होते, हल्ला करता येत होता, ते सहज सोपं जात होतं. त्यासाठी त्या चर्या होत्या. आणि दुसरा उपयोग म्हणजे त्याच्या पाकळ्या किंवा त्रिकोणाकार केलं किंवा अर्धवर्तुळ केलं तर बुरुजालाही एक छान सौंदर्य प्राप्त होतं त्याच्या त्या डिझाईनमुळे. असे दोन उपयोग होते चर्यांचे. त्यानंतर असती जिभी. आता जिभी म्हणजे काय, तर बुरुजाच्या वर जी सैनिकांसाठी फिरण्यासाठी जागा असते, सैनिक जेव्हा वर जाऊन पहारा देतात, इकडे तिकडे फिरतात बुरुजांवर, तर जी काही जागा असते तिला जिभी म्हणतात, जिथे सैनिक फिरू शकतात. ही झाली जिभी. त्यानंतर फांजी एक असतं. फांजी म्हणजे काय आता, तर समजा बुरुजाची बाहेरची भिंत आहे, ही भिंत पुढे किल्ल्याच्या तटबंदीला जोडल्या जाते आणि तटबंदीची जी भिंत आहे त्याच्या आतमध्ये थोडी जागा सोडून अजून एक भिंत असते. तर या दोन्हीच्या मध्ये जो स्पेस राहिला त्याच्यामध्ये माती दगड भरून ती पूर्ण भरून टाकत होते. आता हा जो स्पेस तयार झाला, छोटासा रस्ता तयार झाला, याला म्हणत होते फांजी. या फांजीचा उपयोग काय, तर पूर्वीच्या काळी तोफा असतील किंवा दारुगोळे म्हणा किंवा काही वस्तू असतील, तर तोफान इकडून तिकडे नेणं उचलण्यासारखे तर नव्हते, तोफ फार मोठी असायची. सो काय होतं की त्याला छोटे छोटे गाडे असायचे, मग ते गाड्यावर तोफ इकडून तिकडे नेण्यासाठी त्या रस्त्यांचा वापर व्हायचा. आता ही फांजी प्रत्येक ठिकाणी असेल असं नाही, पण काही ठिकाणी जिथे मोठी तोफ असेल, जिथे हलवण्याची गरज पडत असेल, त्या ठिकाणी ही फांजी असत की ज्याच्यावरून तटबंदीवर पहाराही देता येत होता, ज्याच्यावरून साहित्यही इकडे तिकडे नेता येत होतं, ज्यावरून आपल्याला तोफांची ने आण करता येत होते. तर असे विविध अवयव असतात बुरुजाचे.
त्यानंतर आता बुरुजाचे प्रकार म्हणायला गेलं तर त्याच्या ताळीनुसार किंवा मजल्यांनुसारही बुरुज विभागले गेले आहेत. काही बुरुज एकच मजली असतात, काही बुरुज दोन मजली होते. याचं उदाहरण तुम्हाला रायगडला किंवा घनगडला तुम्हाला बघायला मिळेल, जिथे दोन मजली बुरुजाचे अवशेष बघायला भेटतात. रायगडला अजूनही आहे तसा. की काय असतं की बुरुज एक तटबंदी असती, ती थोडी उंच वाढवलेली असती आणि त्या तटबंदीच्या अलीकडे थोडी जागा दिलेली असती. तिथे एक लाकडी किंवा लाकडी जनरली एक माळा दिलेला असतो. म्हणजे काय होतं की खालची जागा विभागली जाते आणि वरची जागा विभागली जाते. आता वरच्या जागेवर जाण्यासाठी बाजूने पायऱ्या दिलेल्या असतात, त्यालाही ज्या पायऱ्या दिलेल्या असतात त्याला सोपान मार्ग म्हणतात. आता हा सोपान मार्ग मंदिरांमध्येही उल्लेख आलेला आहे त्याचा आणि गडांमध्येही उल्लेख आलेला आहे. तर सोपान मार्ग म्हणजे काय, तर एक विशिष्ट प्रकारच्या पायऱ्या असतात ज्या की एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्यासाठी बांधलेल्या असतात. सो त्यांना सोपान मार्ग म्हणतात. तर दोन मजली बुरुज असतात, त्याला दोन्ही बाजूंनी तटबंदीला चिटकून पायऱ्या दिलेल्या असतात वरच्या माळ्यावर जाण्यासाठी. आणि हा जो माळा असतो हा असतो लाकडीच असतो. सो लाकडी जो माळा असतो त्याच्या खालची जागा ही दारुगोळा ठेवायला किंवा सामग्री सैनिकांची, त्यांचं जेवणाची सामग्री म्हणा किंवा शस्त्रास्त्र म्हणा, या गोष्टी ठेवण्यासाठी होत होता किंवा सैनिकांना राहण्यासाठीही करू शकत होते. आणि त्याच्या वरची जी जागा होती त्यावर पहारा देण्यासाठी त्या जागेचा उपयोग होत होता. आता तुम्ही म्हणाल की बुरुजांवर जर पाऊस पडला तर काय, तर त्या काळी बुरुजांवर टेम्पररी जे असतं, आपण जसे आता पत्रे टाकतो तशा प्रकारची व्यवस्था तेव्हा केलेली होती, जेणेकरून पावसाचा प्रभाव हा सैनिकांच्या पहाऱ्यावर पडू नये. त्यामुळे त्या काळी जसे आता सध्याच्या वॉच टॉवरला पत्र्याची शंकूसारखी झोपडी वर केलेली असती, तशीच झोपडी त्या काळीही करत असत. आणि या पावसाच्या रिलेटेड अजून एक गोष्ट म्हणजे ज्या काही जंग्या असतात किंवा छोटे छोटे खड्डे म्हणा किंवा छिद्र असतात, तर पावसाळ्यात या छिद्रांना नारळाचे जे काही आपले उरलेले साल असते किंवा वेगवेगळ्या गवत असतं, ते त्या गोष्टींनी ते बंद करत होते. का तर पावसाळ्यात वारा येत असत किंवा त्या वाऱ्याचा सैनिकांना त्रास होत असेल. जेव्हा खालच्या मजल्यावर असेल, दोन मजली बुरुजामध्ये खालच्या मजल्यावर वाऱ्याने जर थंड वारा होता, गडावर थंड वारा असतो, सो तो वारा येऊन त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो, म्हणून त्या गोष्टी त्यांनी बंद करत असत. अशा काही छोट्या छोट्या युक्त्या त्यावेळी करत होते. कारण पावसाळ्यात युद्धाचं प्रमाण होत नाही. पावसाळ्यात कधीही युद्ध झालेलं नाही, कारण सह्याद्रीमध्ये पावसाळ्यात युद्ध करणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण. त्यानंतर बुरुजांचे प्रकार सांगायला गेलं तर त्यांच्या रचनेनुसार प्रकार पडतात. गोल बुरुज, षटकोनी बुरुज, चौकोनी बुरुज असतात काही ठिकाणी. गोल बुरुज तुम्हाला भेटेल विसापूरला, ज्यावर तिथे झेंडाही लावलेला आहे. तर आता बुरुजांचं षटकोनी झालं किंवा चौकोनी झालं किंवा जे वेगवेगळे कोनांमध्ये बांधलेले असतात त्याचा उपयोग काय होतो, तर बुरुजांना जेवढे कोन असतील तेवढ्या दिशेने मारा करायला सोपं जातं, त्यासाठी कोन दिलेले असतात. मग काही षटकोनी असतात, काही चौकोनी असतात, काही पंचकोनी असतात, काही पाकळीसारखाही आकार असतो, पाकळी बुरुज म्हणतात त्याला. की तुम्ही जर नळदुर्गाला गेले तर तिथे तुम्हाला पाकळी बुरुज दिसेल. पाकळी बुरुज म्हणजे एक्झॅक्टली काय, तर अर्धगोल बुरुज जे असतात असे छोटे छोटे अर्धगोल बुरुज या सगळ्यांना मिळून मोठा बुरुज तयार होतो, त्याला म्हणतात पाकळी बुरुज. तो नळदुर्गाला तुम्हाला भेटेल. त्याची दिसायला अतिशय सुंदर दिसतो तो. तुम्ही लांबून बघितला तर त्याचा आकार इतका सुंदर दिसतो आणि त्यावरून लक्ष ठेवायलाही खूप सोपं जातं. त्याच्यावर तुम्हाला सैनिक जास्त लागतात, पण तुम्हाला हव्या त्या दिशेला सहज तुम्ही नजर ठेवू शकतात असा तो बुरुज असतो. पाकळी बुरुज हा अजून तर कुठे निदर्शनास आलेला नाही आहे. त्यानंतर ही झाली बुरुजांची रचना. त्यानंतर त्यांच्या किती मजले असतात त्याच्यानुसार त्याची बांधणी झाली. आता बुरुजांमधून दरवाजा बांधणे हे एक विशेष शिवाजी महाराजांनी तयार केलं होतं आणि त्याला म्हणतात गोमुखी द्वार. तर गोमुखी द्वार म्हणजे काय, तर जनरली काय असतं की किल्ल्यावर गेलो तर आपल्याला काही किल्ल्यावर त्याचा जो दरवाजा असतो तो सहज नजरेस पडतो, पण गोमुखी द्वार ही एक अशी रचना आहे ज्यामध्ये आपल्याला त्याचं द्वार एकतर सहजासहजी आपल्याला दिसत नाही. त्यानंतर तिथे शत्रूने हल्ला केला तर त्याचा हल्ला, त्याचा जो परिणाम आहे तोही खूप खालावतो. का बरं? तर गोमुखी म्हणजे काय, तर गाय जेव्हा बसलेली दिसते तर गाय कशी बसते की खाली झोपते आणि तिचं मानेपासून तिचं मुंडकं एका बाजूला वळलेलं असतं. मग अशाने काय होतं की समोरून पाहिलं आपण तर आपल्याला गाईचं मुख दिसत नाही जोपर्यंत आपण वळून बघत नाही. असाच आहे गोमुखी द्वार. यात काय असतं की जसं की आपण रायगडला गेलो किंवा सुधागडलाही गेलो तर तिथे आपल्याला गोमुखी द्वार दिसेल.
तर त्यामध्ये दोन्ही बाजूला दोन बुरुज असतात आणि मध्ये एंट्री करतोच, एंट्री केल्या केल्या तो जो रस्ता आहे तो उजवीकडे वळतो किंवा डावीकडे. रायगडला आहे तो उजवीकडे वळतो. उजवीकडे वळून मग आपल्याला महाद्वार दिसतं आणि मग तिथून वळून महाद्वाराच्या आत गेलं तो रस्ता पुन्हा डावीकडून मग पुढे किल्ल्यावर जातो. सो अशी रचना ही महाराजांनी तयार केलेली आहे आणि या बुरुजावर किंवा या द्वारावर हल्ला करणं हे अतिशय अवघड आहे. तर यामध्ये बुरुजांचा काय संबंध, तर इकडे एक बुरुज असतो आणि दुसरा बुरुज इकडे असतो. दोन बुरुजांच्या मधून हा द्वार बनवलेला असतो, ज्यामुळे बुरुजांचं रक्षण करणं अतिशय सोपं होऊन जातं. बुरुजांचे द्वार सहजरित्या नजरेस पडत नाही. बघितलं तर आपल्याला फक्त बुरुज आणि मागची भिंत दिसते, दरवाजा एक्झॅक्ट कुठं आहे हे दिसत नाही. असा आहे बुरुजांचा इतिहास किंवा बुरुजांची ही माहिती. आता यामध्ये अजून काही राहिलं असेल ते तुम्ही मला कमेंट्समधून कळवा, पण माझ्याकडे जेवढी माहिती होती मी तेवढी सांगितली. आता बांधणीबद्दल झालं तर बुरुज बांधणीला किंवा किल्ले गडकिल्ले बांधण्यासाठी प्रत्येक गडकिल्ल्यावर चुन्याचा घाणा असतो, जे की असं गोल नालीसारखा एक प्रकार असतो, वर्तुळाकार, त्यामध्ये एक दगडी चाक असतं, त्यामध्ये वेगवेगळे त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ टाकून सामग्री बनवली जाते, ज्याचा वापर आजच्या सिमेंटसारखा केला जातो. आता चुन्याचा घाणा, त्याची पद्धत, बांधणीची पद्धत याच्यावर एक वेगळा व्हिडिओ बनवेल. या व्हिडिओमध्ये इतकंच. I hope तुम्हाला बुरुजांची माहिती कळाली असेल. काही राहिलं असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच त्याला ॲड करेल. यावेळेस जाताना बुरुजांवर तर या गोष्टी नक्की नोटीस करा, आपल्या मुलांना सांगा, त्यांना गोष्टीतून कळवा. पुढच्या वेळेस मी नक्कीच काही गोष्टी रूपातून काही जागा आहेत यांना सांगण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून मुलांना ते सहज लक्षात येईल. कारण हे जे चालू आहे व्हिडिओज बनवणं किंवा माहिती देणं, का तर मागच्या पिढीला तर माहीत होतं, आम्ही माहिती घेतोय, पुढच्या पिढीपर्यंत ही माहिती गेली पाहिजे. महाराजांचा इतिहास कळायला पाहिजे, गड किल्ले काय होते, त्यांचे उपयोग काय होते, त्यांचे अवयव कसे होते, महाराजांचं बांधकामशास्त्र किंवा महाराजांचं विज्ञान काय होतं, महाराजांनी कुठे कुठे कसं कसा कोणत्या गोष्टींचा वापर केला, या गोष्टी आपल्या भविष्यातल्या पिढीला कळायला पाहिजे. यासाठी माझा हा छोटासा प्रयत्न आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.